नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मस्तपैकी टमाटर सूप. त्याच्यासाठी एक बारीक कांदा घेतलाय चिरून, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या काड्या, लसूण, अद्रक आणि काळे मिरे, तेजपत्ता घेतला आणि पाच टमाटे घेतले, असे चिरून घेतलेत मी. आता चला आपण यांना परतून घेऊया पहिले. आता इथं कढईत बघा मी थोडंसं तेल टाकलंय, जास्त नाही टाकलं. आता याच्यात टाकायचं तेजपत्ता आणि काळे मिरे आणि आता आपल्याला याच्यात टाकायचं लसूण. चांगला आपल्याला परतून घ्यायचा लसूण पण. आणि मग आपल्याला याच्यात बारीक चिरलेला असा कांदा टाकायचा आणि हिरवी मिरची. हे बघा लसूण आणि तेजपत्ता हे सगळं अद्रक थोडंसं परतून घेतलंय. आता याच्यात टाकणार आहे बघा मी हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या काड्या आणि कांदा, हे पण आपल्याला परतून घ्यायचं चांगलं. आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा चांगलं असं परतून घेतलंय बघा मी कांदा पण. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचे बघा टमाटे आणि याच्यात आपल्याला टाकायचं चवीपुरतं मीठ. इथं बघा आता मी लाल मिरची, धनिया पावडर आणि जिरा पावडर एकत्र असं मिक्स करून घेतली आहे. आता हे पण टाकू आपण, चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यात टाकणार आहे मी जसं आपल्याला लागेल तसं पाणी, आपण आपल्याला जसं सूप पाहिजे पातळ घट्ट तसं मी थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहे. आता गरम करून घेतले मी पाणी, पाणी गरम करून घेतले. आता याच्यात टाकते मी चांगलं. आणि आता ह्याला मी झाकण लावून चांगलं बघा असं मऊ शिजवून घेणार आहे. टमाटे एकदम मऊ व्हायला पाहिजे. आता याला झाकण लावून चांगलं शिजवून घेणार आहे. मला जर याच्यात गाजर बीट टाकायचं असलं टाकू शकता, मी फक्त टमाटेच घेतले. आता याला झाकण लावून चांगलं शिजवून घेते मी याला. हे बघा असे मस्त झालेत बघा टमाटे एकदम मऊसूत. आता याला आपण कढई साईडला काढून घ्यायची आणि याच्यातला तेजपत्ता पण काढून घ्यायचा आणि पूर्ण थंड होऊ देऊ आपण. आणि मगच मिक्सरला याला आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची बारीक. आता मी काढून घेते आणि थंड होऊ देते पूर्ण. हे बघा पूर्ण असं थंड करून घेतलंय. आता मी याला मिक्सरला बारीक करून घेते चांगलं. इथं लहानच भांडं घेतलंय मी. आता याला आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे मस्त मावसट. हे बघा ते चाळणी घेतली इथे मी, याच्यात आपल्याला टाकून हे असं सगळं काढून घ्यायचं आहे. तर सगळं मी ह्याच्यातून मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे बघा आणि आपल्याला हे चांगलं असं गाळून घ्यायचं. हे बघा असं आता मी सगळं असंच करून घेणार आहे. हे बघा सगळं आता मी मिक्सरला असं बारीक करून घेतलं. आता आपल्याला चाळणीला गाळून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता याच्यात मी टाकणार आहे थोडंसं पाणी. जसं तुम्हाला याच्यामध्ये कलर आवडत असेल जसं तर बीट टाकू शकता तुम्ही, मी काय टाकलं नाही आहे. हे बघा असं मस्त असं एकदम जसं ना पातळ ना घट्ट. अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी ह्याच्यात, बाकी ते शिजल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. आता ह्याच्यात टाकायचं बघा आपणाला टमाटर केचप आणि साखर टाकायची आणि बटर. हे बघा इथे टमाटर केचप घेतले मी एक चमचा भरून. आणि आता याच्यात टाकणार आहे मी थोडीशी साखर आणि बटर थोडंसं. आता आपणाला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे मस्त. अजून लागलं तर मी याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. आता थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मस्त आपणाला याला उकळून काढून घ्यायची मस्त. हे बघा एकदम मस्त बनलं का नाही एकदम टमाटर सूप. हे बघा मस्त उकळी आली बघा सूपला पण एकदम. अजून थोडंसं उकळून घेते आणि मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त बनलं का नाही सूप, ना घट्ट ना पातळ.
आणि जसं ते थंड होईल तसं ते घट्ट होत राहतं मग. हे बघा, हे बघा आता मी चांगलं उकळून घेतलंय बघा. आता गॅस करते बंद आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आता. हे बघा किती मस्त बनवून तयार झाले बघा टमाटर सूप, पण एकदम असं घट्टसर बी नाही, पातळ बी नाही. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी बघा मी ते ब्रेड पण असं बनवून घेतलं क्रंची एकदम असं लहान आणि मोठे. हे बघा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.